विशाल भैया बोलतो काय?
हां, मीच बोलतो. कोण बोलतोय?
अरे दादा म्हटलं आम्ही अमरावतीवरून बोलत आहे म्हटलं.
अमरावती?
हा, ऐकलं का?
बरं, बोल ना.
अरे दादा आपलं एक काम होतं ते लायना बाडाचं हॉस्पिटलचं.
काय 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 काय?
ल- ते लायना बाडाचं हॉस्पिटलचं काम होतं, मला एखादा तुमचा नंबर दिला.
हॉस्पिटलचं काम आहे त्यासाठी फोन केलाय का?
हा, ते म्हणा ते पैसे जास्त लागणार, म्हणजे तीन चार वर्षाचा मुलगा आहे, तिच्या किडन्या जायला. आम्ही आता नाही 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 जास्त आहे तो, चार पाच वर्षाचा आहे असं पकडून घ्या, पाच वर्षाचा आहे तो.
तीन चार वर्षाच्या मुलाच्या किडनी? बरं.
त्याच्या किडन्या गेल्या, ते जास्त पैसे सांगायले. आम्ही मग इकडे सर्व समाजवाल्याने आम्ही चंदा केला इकडे गावाकडे आमचे.
बरं बरं.
अं, ते काय जरा एक मदत लागली तुमची आम्हाला, ते सांगा.
बरं बरं. किती बिल झालंय?
बिल तर आता बिल काढतील ते, आता आम्हाला टेबलवर ते सध्या पन्नास हजार रुपये मागत आहेत.
पन्नास हजार मागत आहे का? बरं, तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहेत का?
नाही, आता आम्ही हॉस्पिटलला जाणार पेशंट, आता पेशंट अकोल्यातून म्हणजे आता आम्ही लॅपवर म्हणजे मुंबईला करणार.
अच्छा अच्छा. नाव काय आहे आपलं?
माझं नाव प्रेम सरकडे आहे दादा.
प्रेम सरकटे.
हा.
आणि त्या मुलाचं?
त्याचं नाव आपलं प्रदीप अं, हे आहे सावडे, प्रदीप सावडे.
प्रदीप सावडे.
हा.
इतके विचार करून का सांगताय? कुणाचा मुलगा आहे तो?
तो म्हणजे आपल्या मोहल्ल्यातला, म्हणजे मी दुसऱ्या गावात राहतो, ते दुसऱ्या तालुक्याला राहतो, मी दुसऱ्या तालुक्याला राहतोय. आता समाजा समाजाचा आहे तो, सर्व गावात तालुक्यातून त्यानं चंदा केला.
अच्छा अच्छा.
हा.
बरं बरं, ठीक आहे. तर हॉस्पिटलला जावा आणि मला फोन करावा. हां, बोलतोय मी साहेबांसोबत, सरांसोबत.
हा, बरं बरं बरं.
हं, चालेल. दुसरं काय नाही ना?
हा, जय टायगर दादा. नाही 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 दादा.
फक्त बि बिलाचा विषय आहे का?
हा हा.
बरोबर, चालेल ना. कॉल करा. हां, किती वाजेपर्यंत जाल तुम्ही?
तरी आम्ही आता आता मुंबईतून आता मुंबईसाठी ट्रेनमध्ये बसतो.
हं.
तर मग आम्ही उद्या तुम्हाला फोन लावतो तिथं पोचल्यावर.
बरं बरं, उद्या ना. अ, मुलगा प्रॉपर किती वर्षाचा असेल तुम्हाला माहिती असेल ना एक्झॅक्टली?
हा सर, मी बरं तुमचा नंबर माझ्या त्या त्या ज्या गावातलं पेशंट आहे की नाही, तिच्या अं, पोराचा नंबर देतो तुम्हाला, ते तुमचा फोन लावला होता मी तुम्हाला.
हां हां. नाही नाही, ऐकून घ्या. आता तुम्ही मला कॉल केलाय ना, तुम्ही जावा तिथे हॉस्पिटलला आणि नंतर कॉल करावा मला.
हा.
हां.
बरं बरं.
हं, चालेल, काय हरकत नाही, करू मदत. हां.
हा हो दादा, धन्यवाद.
ओके.